अलमट्टी धरणाची उंची आता वाढणार आहे. उंची वाढवण्यास जल लवादानं परवानगी दिलेली आहे. उंची वाढवण्याला कुठल्याही राज्याचा विरोध नसल्याचं देखील समोर आलंय. केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांची संसदे केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने यावेळी संसदेत माहिती दिली. तर उंची वाढवल्यास कोल्हापूर सांगलीला पुराचा धोका होण्याची शक्यता वर्तवली जाते. खासदार विशाल पाटील यांनी अलमट्टी धरणाची उंची वाढवली जाऊ नये यासाठी फेरविचार केला जावा अशी मागणी तारांकित प्रश्नाद्वारे लोकसभेत केलेली होती.
महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला विरोध दर्शवला की ह्या उंची वाढण्याने आमच्या महाराष्ट्रातली गावं बुडणार आहेत, हा विरोध दर्शवला, ही वस्तुस्थिती आहे. त्याबरोबरीनं तत्कालीन आंध्र प्रदेश, जे आता आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचं विभाजन झालं आहे, तत्कालीन आंध्र प्रदेश खालच्या बाजूला असल्यामुळे त्यांनी तक्रार केली, तुम्ही उंची वाढल्यावर तुमचा पाणी साठा वाढेल, आम्हाला खाली येणाऱ्या पाण्याला पाण्याची संख्या कमी होईल. ही तक्रार नोंदवल्यावर लवादानी ह्याबाबत ह्या दोघांचेही आक्षेप त्यावेळेला फेटाळलेले आहेत आणि त्यांना गो अहेड दिलेला आहे असं ह्या उत्तरात त्यांनी कळवलेलं आहे. आणि हे निकाल झाल्यानंतर आज तागायत कृष्णा खोऱ्यातल्या कुठल्याही राज्यानं कुठलाही आक्षेप नोंदवला नसल्याचं आज उत्तरात आम्हाला कळलेलं आहे.
तर अलमट्टीमुळे पश्चिम महाराष्ट्र बुडणार. अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस पूर्णांक सहा साठ मीटर असून ती पाचशे चोवीस मीटर पर्यंत वाढवण्यात येईल. सांगलीच्या पलूसपर्यंत अलमट्टी धरणाचं बॅक वॉटर येतं. कोल्हापूरच्या नरसोबावाडीपर्यंत मोठा फुगवटा निर्माण होतो. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मध्ये अलमट्टीचा बॅक वॉटरमुळे महापूर. धरणाची उंची पाच मीटरनं वाढवल्यास सांगली, सातारा, कोल्हापूर पूरस्थिती निर्माण होईल. सांगलीच्या पलूसपर्यंतचा बॅकवॉटर कराडपर्यंत जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अनेक गावं पावसाळ्यात जलमय होण्याची भीती आहे.